हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मेकअप लुक. तर इथे मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर घेतलं आहे आणि पॉ आपल्या फेसला सगळीकडे लावून घ्यायचं आहे छान असं आणि एक दोन मिनटं रेस्ट पण घ्यायचं आहे मॉइश्चरायझर लावल्याच्या नंतर. तर इथे बघा, मी मॉइश्चरायझर लावून घेते छान आणि म्हटलं तुमच्याशी गप्पा पण मारते. आणि इथे मी घेतलं आहे इनसाईटचं थ्री इन वन प्रायमर आहे हे. तर प्रायमर पण लावून घेते मी पूर्ण फेसला. तर इथे बघू शकताय तुम्ही, छान प्रायमर पण एकदम छान लावून घ्या. आणि आपण जे जे प्रोडक्ट लावणार आहे ते मानेला पण लावा, नाही तर फेस वेगळा आणि मान वेगळी दिसेल. तर इथे बघा, प्रायमर पण लावून घेतला आहे मी पूर्ण फेसला. आणि प्रायमर लावल्याच्या नंतर पण थोडं एक मिनटं थांबायचं आहे. आणि आता घेतलं आहे शुगर पॉपचं फाउंडेशन आहे, त्याचा रिव्ह्यू पण छान आहे. तर मी इथे दाखवतेच तुम्हाला. तर असं टॅप टॅप करून सगळीकडे लावून घ्यायचं आहे. मी खूप जास्त नाही लावलेलं, एकदम कमीच घेतलं होतं. आणि हे बघा, थोडं मानेला पण लावते आणि ब्लेंडरच्या हिशोबाने बॅ ब्लेंडरनी सगळीकडे असं छान पसरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं छान पसरवायचं आहे, म्हणजे खूप छान असं ब्लेंड करायचं आहे आणि एकदम स्मूथली सगळीकडे ब्लेंड लवकर झालं ते. किती छान आणि छान रिझल्ट आहे त्याचं पण, पॉप शुगरचं फाउंडेशनचं. तर इथे बघू शकताय तुम्ही, छान असं मी अप्लाय केलं आहे पुन्हा फेसला. हे बघा, किती छान वाटतं आहे. आणि ते आणि मग इथे घेतलं आहे मी कन्सिलर. मला थोडे डार्क सर्कल आहेत म्हणून मग कन्सिलर घेतला आहे. खूप जास्त नाही, एकदम लाईटली डार्क सर्कल आहेत, तरी पण म्हटलं आता मेकअप लुक क्रिएट करतो आहे तर थोडं लावून घेऊया. तर हे बघा, इथे मी छान असं कन्सिलर अप्लाय करते आणि त्याला पण ब्लेंड करून घेऊ आपण ब्लेंडरच्या हिशोबाने.
तर बघू शकताय तुम्ही, छान लवकर ब्लेंड झालं ते पण एकदम. आणि एकदम छान असं ब्लेंड करा, असं डॅब डॅब करून करा. तर इथे बघा, बघू शकताय तुम्ही दोघी डोळ्यांचं छान झालं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण अप्लाय करणार आहे कॉम्पॅक्ट. पॉप शुगरचंच कॉम्पॅक्ट आहे, माझ्याकडे लूज पावडर नाही आहे, म्हणून मग मी इथे आपल्या फाउंडेशनला लॉक करायसाठी कॉम्पॅक्टच वापरत आहे. तर इथे बघा, कॉम्पॅक्ट पण सगळीकडे छान असं लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा, सगळीकडे मी असं कॉम्पॅक्ट लावून घेतलं होतं. छान आहे ह्याचं कॉम्पॅक्ट पण पॉप शुगरचं. तर बघा किती छान दिसतं आहे. तुम्हाला वाटतच असेल माझ्या फेसने की थोडं. आणि इथे मग आय मेकअप करायला घेतलं, तर इथे मी आय शॅडो लावते. तर मी आय शॅडो, माझी ग्रीन साडी होती म्हणून मी जास्त आय मेकअप करत नाही, एकदम सिम्पलच ठेवते, म्हणून मग ग्रीन साडी होती तर मी असं ग्रीन कलरच घेतला होता, थोडा ग्रीन आणि थोडंसं असं पिंकिश घेतला होता, तर एकदम लाईट पिंक घेतला होता. तर इथे बघा असं लावून घेतलं आहे. खूप जास्त नाही लावलं होतं मी, एकदम कमीच लावलं होतं. आणि लिप बाम लावून घेऊया, का की आपल्याला लिपस्टिक अप्लाय करायची आहे, तर लिप बाम तर लावाच लागणार आहे, नाहीतर आपले लिप्स सॉफ्ट नाही होणार. आणि इथे लायनर लावते मी. मला लिक्विड लायनर अप्लाय करता येतं, पण मला हे स्केच लायनर जास्त आवडतं, म्हणून मग मी स्केच लायनरच लावते आणि खूप छान आणि लवकर लागून जातं ते. तर हे बघा, बघू शकताय तुम्ही किती लवकर अप्लाय होतं ते. आणि मग दुसऱ्या डोळ्याला पण लावून घेते मी. इथे बघा, दोघं डोळ्यांना लावून झालेला आहे लायनर. आणि मग आता काजळ लावून घेऊ. आणि मी इथे काजळ पण लावून घेते.
इथे काजळ वगैरे पण लावून झालं होतं माझं आणि माझं काजळ होतं लॅक्मेचं काजळ होतं ते. तर बघा इथे काजळ पण किती छान लागलं आहे. आणि इथे मस्करा पण लावून घेते. तर इथे बघा, आणि हे हा मस्करा पण छान आहे, खूप छान असं झालं. आपल्या अप्पर लॅशेस आणि लोअर लॅशेसला छान असं अप्लाय करायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे मी मस्करा पण लावून घेतला आहे. आणि आता आपण आयब्रो पेन्सिल लावूया. तर माझी मी ब्राऊन शेड लावते आयब्रो पेन्सिलमध्ये. तर इथे बघा, का की ब्लॅक लावलं ना तर ते वेगळंच फेसला वाटतं, म्हणून मग मी ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल लावते. तर बघू शकताय तुम्ही, खूप छान असे वेगळाच फेस बघा आता दिसतोय आयब्रो पेन्सिल फिल केल्यावर. आणि आपला मेकअप आता झाला आहे. तर आता आपण लावूया लिपस्टिक. तर इथे बघा मी लिपस्टिक लावली आहे. छान आहे हा कलर पण मला आवडतो. आणि माझे सगळे प्रोडक्ट ऑफलाईन आहेत, तर मला त्याची डिटेल देता येणार नाही, पण मी नक्कीच तुम्हाला आवडला माझा व्हिडिओ तर मी नक्कीच त्याच्या माझ्या प्रोडक्टची डिटेल देईल तुम्हाला. आणि आता मेकअप झालेला आहे आणि आता सगळ्यात टिकली नाही लावली तर आपला फेस छानच नाही दिसणार, म्हणून आता लावूया आपण टिकली. आणि इथे बघा छान अशी टिकली लावली आहे. आणि हेअरस्टाईल करते तर मी एकदम सिम्पल अशी हेअरस्टाईल केली होती, फक्त पफ घातला होता आणि मागे असं क्लिप लावलं होतं, केस मोकळेच सोडले होते. तर बघा इथे असं क्लिप पण लावून घेतलं मी. आणि आता हां छान असं लुक करून घेतला आहे. आणि सिंदूर लावूया, टिकली आणि सिंदूर नाही लावलं तर फेस छानच नाही दिसत. तर बघा इथे सिंदूर पण लावून घेतला आहे. तर कसं वाटतोय माझा मेकअप. आणि नंतर ज्वेलरी घातली कानातले आणि माळ घातली आहे, बांगड्या वगैरे घातल्या आहे. तर बघू शकताय तुम्ही माझा पूर्ण लुक असा आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा मेकअप लुक? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा.